Audio Jungle.
पर्यटनाच्या आराखड्यात उतरलेला पाहायला मिळतात, कारण का बरीच अ, देवरुखमध्ये आणि संगमेश्वरमध्ये पण अशी बरीच ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पर्यटनाचा शाश्वत वि- विकास हा होऊ शकतो.
शंभर टक्के, कारण देवरुख संगमेश्वर तालुकाच असा आहे की जिथे अनेक छोटी मोठी पर्यटन क्षेत्र अजून चांगल्या पद्धतीने आपण डेव्हलप करू शकतो. कारण हे मुंबईपासून आपण थोडं लांब असल्यामुळे खूप मोठी इंडस्ट्री येईल आणि मग इथल्या लोकांना त्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून काम मिळेल अशामध्ये न गुंतता ॲग्रिकल्चर बेस प्रोसेसिंग इंडस्ट्री छोटी छोटी आणणं, ॲग्रो टुरिझमचा खूप मोठ्या पद्धतीने गावागावात जर प्रसार करता आला तर तो करणं आणि इथं जी नैसर्गिक साधनं आहे तिचा उपयोग या पर्यटनामध्ये कशा पद्धतीने करता येईल. आणि त्याचबरोबर आपल्याला लाभलेलं मार्लेश्वर असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल किंवा महिपतगड असेल, भवानगड असेल किंवा इतर जे गड आहेत त्या गड किल्ल्यांचा देखील जर चांगला विकास करू शकलो आपण, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकलो तर पर्यटनाला आपल्या भागामध्ये ह्या खूप मोठी चालना देण्याचं काम करू शकतो. आज आपल्याला माहिती आहे की मार्लेश्वरला जवळजवळ आपण बारा कोटीचा निधी या माध्यमातून आणलेला आहे. त्यामध्ये मग रस्ते असतील, पाकळी असेल, सँटी ब्लॉक असेल, आरोग्याचं असेल. आता एक नवा आर्च आर्च ब्रिज आपण तिथं करतो की मार्लेश्वरच्या इकडून तिकडे जे देऊळ आहे, दत्ताचं देऊळ आहे, त्याला त्या आर्च ब्रिजवरनं जायची सोय जर झाली तर आर्च ब्रिज म्हणजे आपल्याला एक खूप मोठं अट्रॅक्शन राहू शकतं. त्याच्या पुढच्या काळात जर आपल्याला तिथं वरती वन्यजीव आणि चांगलं अभयारण्य करू शकलो तर एक चांगला कन्सेप्ट तिथं आपल्याला डेव्हलप करता येईल. आणि वर जर आपल्याला ह्याच्यामध्ये जाता आलं, ते केबल कार किंवा अन्य पर्याय जर काढता आला तर वरून साती धबधबे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसतात. म्हणजे मार्लेश्वरच असं आहे की ह्या सगळ्या ह्याचा चांगलं डेव्हलप करायचा खूप मोठी संधी आहे. महिपतगड तेवढ्याच ताकदीने आपण करू शकतो. टिकलेश्वरला पण जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून आणलेला आहे, गडाला आणलेला आहे. मगाशी आपण उल्लेख केल्याप्रमाणे कसबा हे छत्रपती संभाजीराजांचं वास्तव असलेलं गाव आहे. तिथं जर राष्ट्रीय पातळीचं आपण स्मारक बनवू शकलो तर अनेक सोयी सुविधांपासून अनेक जण तिथं येऊ शकतात. कसब्याचा विचार केला तर जवळजवळ तीनशे देवळं पांडवकालीन आहे. त्यातली काही देवळं तर इतकी म्हणजे स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असलेली आहे, ही लोकांपर्यंत गेली पाहिजेत तर परदेशी पर्यटक पण तिथपर्यंत येऊ शकतात. आणि करजुवा असेल, माखजन असेल, इथं खाडीच्या पर्यटनाच्या माध्यमातून बॅकवॉटर पद्धतीने काय करता आलं शक्य तर त्याचाही उपयोग सगळ्याला होऊ शकतो. आणि ह्या सगळ्यासाठी जर विचार केला तर सर्व डिपार्टमेंटची शेवटी गरज आहे. अधिकाऱ्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने त्यामध्ये जर आपलं बळ लावलं आणि एकत्रितपणे हा प्रस्ताव आपण करू शकला तर इथेच एक या पर्यटनाला चालना देण्याचं काम निश्चितपणे होईल. आताही काम चालू आहे, पुढेही हाच धोरण धरून आपण इथल्या लोकांना जागृत करण्याच्या दृष्टीने भूमिका आहे.
तर स्मारकाचा विषय असू दे किंवा कसब्यामधलं अतिक्रमण असू दे, या दोन्ही गोष्टींची सांगड घालण्यासाठी प्रशासन सध्या प्रशासनावरती सध्या नेमकं काय प्रयत्न सुरू आहेत किंवा काय सांगाल तुम्ही?
निश्चित काय झालंय, कसब्याला जागा आपल्याकडे नसल्यामुळे काही गोष्टींना लगेच करता येत नाही. परंतु कारण एका तिथं जो राजवाडा आहे तो जर आपल्या ह्याच्यात असेल तर एक चांगलं म्युझियम आपण तिथं करू शकतो. परंतु कसब्याला नुसतं स्मारकापुरता मर्यादित न ठेवता राष्ट्रीय स्मारक जर केलं आणि जी देवळं आहेत तिथं, कर्णेश्वर असेल आणि इतर सर्व देवळं, ही जर चांगली आपण करू शकलो, तिथले रस्ते, तिथली पार्किंग व्यवस्था, तर कसबाला सुद्धा जगातला पर्यटक आज तिथं येऊ शकतो.
पण तिथला तिथला अतिक्रमणाचा मुद्दा जो आहे तो कित्येक वर्षापासून रेंगाळलेलाच आहे.
नाही, अतिक्रमणाचा मुद्दा आहे तो रस्त्यापुरता आहे, पण रस्त्याला दोन मार्ग आहेत. एक तर आता तिकडूनही रस्ता झाला आहे धामणीकडून, आणि मला तिथल्या लोकांनी अजून एक मार्ग सुचवलेला आहे. मला वाटतं कसब्यातून डायरेक्ट गेलं की धामणीला, राम शिंदे वगैरे यांना माहिती आहे तो, आपण कसब्यातून जर गेलो तर डायरेक्ट मेन रोडला म्हणजे इथे येऊ शकतो. त्या दृष्टीनेही तो प्रश्न सोडवत आहे.
शृंगार येसुबाईंच्या स्मारकाचा
तो प्रस्ताव गेला आपला कलेक्टर ऑफिसमध्ये चार कोटीचा केला आपला.
शृंगारपूरचा आता राजे राजे या ना, ते पण ह्या दृष्टीने खूप मोठं काम त्या माध्यमातून करत आलेलं आहे.
या या.
त्यांनी ते आपल्या साताऱ्याचे नगराध्यक्ष आहेत राजेश शिर्के, सुदैवाने आमच्या कोकणातले आहेत, चिपळूण तालुक्यातले आहेत. त्यांनी याच्यावर खूप काम केलं आहे आणि त्यांना आता प्राथमिक त्या तिथपर्यंत पोचलेले आहे. त्यामुळे तिथंही शृंगारपूरचा पण आपला प्रयत्न चालू आहे.
एक नेते वगैरे महायुतीत येण्याच्या चर्चा सुरू आहेत. असे कोकणातले काही नेते राष्ट्रवादीचे काही संपर्कात किंवा काय तुमच्या?
नाही, मी तसं बघितलं तर ह्या सगळ्या प्रक्रियेमधला एकदम छोटा कार्यकर्ता आहे. मी फार म्हणजे त्यावर भाष्य करणं उचित होणं नाही. मी माझं काम करणं आणि आपल्या काम आपलं मतदारसंघातल्या उपयोगी काम करणं ह्याच्या पलीकडे फार देशाच्या राज्याच्या राजकारणात नसल्यामुळे ते काय माझा विषय नाही.
तर तुम्ही शरद पवार साहेबांना जवळून बघितलेलं आहे. शरद पवार साहेबांकडून आर एस एसचं कौतुक होणं, ज्या ज्या पद्धतीनं महायुतीला विजय मिळाला विधानसभेमध्ये, किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं आर एस एसचं कौतुक केलं की त्यांची प्रचार यंत्रणा खरोखर वाखाणण्याजोगी होती, या राजकीय मुद्द्याकडे तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं बघता?
पवारसाहेब हे खूप मोठं नेतृत्व आहे आणि पवारसाहेबांमध्ये जरी विरोधक असला तरी त्याचे जे गुण आहेत ते गुण सांगण्यामध्ये ते कधी मागंपुढं करत नाही. आणि सर्वार्थाने महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचं शासन आणण्यामध्ये आर एस एसचा वाटा खूप मोठा आहे. नाकारायला काय कोणाची गरज नाही ना, जे आहे ते आहे. माझ्याही विजयामध्ये त्यांनी खूप चांगल्या सिस्टमॅटिक ज्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या त्या त्यांना माहिती असायच्या आमच्या गावातल्या पण, म्हणजे इतकं बारकाईने काम केलं. त्यातलं त्यांचं महत्त्वाचं हेच आहे की त्यांनी केलेलं काम कशा पद्धतीने केलं ते तुम्ही अंग करा. भूमिका ही वेगवेगळी असेल प्रत्येकाची, भूमिकेचं काय त्यांचा विषय नसावा, पण ते जे मायक्रो प्लॅनिंग असतं, जे मायक्रो ते काम करत असतात. त्यांचा माणूस कधी गाडी येते, कोण मला मदत करेल मग मी काम करेल असं नसतं, त्यांचं ते काम चालू असतं. म्हणजे मलाही एवढी कल्पना नव्हती आजपर्यंत, पण ज्यावेळी त्यांनी काही गोष्टी आपल्या मतदारसंघातल्या सांगितल्या त्यावेळी ज्यावेळी सांगितल्या त्यावेळी मी काय फारसा विश्वास ठेवला नव्हता, कारण मी थोडा ओव्हर कॉन्फिडन्स असेल कदाचित. पण नंतर माझे त्याचा मी सगळा बघितलं, खातरजमा केली, तर त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट त्या त्या भागात बरोबर.
सर, यावेळी तुम्हाला मंत्रिपद मिळेल अशी शक्यता होती, मात्र काही ते झालं नाही. आगामी काळात काही ती शक्यता?
नाही, मंत्रीपद देणं काय माझ्या हातात नाही ना, ते देणं ज्याच्या हातात आहे त्यांना ज्यावेळी ते होईल त्यावेळीच ते मिळणार आहे. मी काय त्या मंत्रिपदासाठी कोणाकडे जात नसतं किंवा फारसं काय नसतं, कारण त्याची योग्यता कदाचित त्यांच्या दृष्टीने वेगळी असेल, ते आता मी काय सांगू शकत नाही ना माझ्या.
पण कोकणातले तुम्ही या दोन जिल्ह्यातले विशेषतः एकमेव आमदार आहात.
अहो पण ते त्याचं उत्तर मी कसं देणार ना, कदाचित तेवढी त्यांच्या दृष्टीने त्यांचे निकष काही वेगळे असतील ना, ते आपण कसं सांगू.
तर शरद पवार साहेब सुद्धा महायुतीमध्ये येण्याच्या दृष्टीनं काही चर्चा सुरू आहे. तुम्ही कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
अरे किती साहेब कुठे मी कुठे, ह्या प्रश्नाचं कसं मी ॲनालिसिस करू आणि मी कसं सांगू.
म्हणजे सर, तुम्ही जवळ होता,
मी साहेबांचं आहे बघा, साहेब आमच्यासाठी काल दैवत आहे, आज आहे आणि उद्याही आहे. पक्ष वेगळे आहेत, ते माझ्या प्रचाराला जरी असले आले तरी ते शेवटी जे पहिलं आहे ते त्यांच्यामुळेच आम्ही राजकारणात पण आलेलो आहे, त्यामुळे तो विषयच वेगळा आहे.
बरोबर,
आणि ते कुठे जातील काय हे मी भाष्य करण्याएवढा काय मोठं
पण शरद पवार शरदचंद्र पवार यांच्या गटातले जे आमदार खासदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आपण महायुतीमध्ये यावं, तर तुमचं काय म्हणणं?
नाही. मा मी नाही, मी माझं काम आणि ह्याच्या बाहेर फारसा कधी कोणाच्या भानगडीत पडत पण नाही किंवा काय. माझ्या मैत्री सगळ्यांचीच आहे. रोहित पवार माझ्याकडे आता क्रिकेटचं ग्राउंडच्या उद्घाटनाला येणार आहेत हे फेब्रुवारी एंडला.
बरोबर
मी अतिशय म चांगल्या पद्धतीचं ग्राउंड बनवलं आहे, पाच विकेट बनवतो. चंद्रकांत पंडित आणि काही इन खेळाडू देखील येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर रोहित पवारनी पण येण्याचं मान्य केलं आहे.
बरोबर.
राजकारण वेगळं आहे आणि मैत्री वेगळी आहे.
तर तुम्ही निवडणुकीच्या आधी सुद्धा म्हणत होता की दोन्ही पवार जे आहेत ते एकत्र येऊ शकतात किंवा एकत्र येणे.
नाही, मी एवढंच म्हटलं होतं, दोन्ही पवार एकत्र आले तर माझ्या एवढा आनंदी कोण नसेल, हेच वाक्य मी बोललो. ते बाकीचं मला माहीत नाही.
आजही आजही मत आजही महत्वाचं
हा, शंभर टक्के कोणी जो असेल माझ्यासारखा त्याच्या मनात हेच विचार असतील. ते कसे हवे काय हवे मला माहीत नाही, पण दोन्ही एकत्र आले तर मा आम्हाला आमच्या एवढा आनंद कोणाला.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.